हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे परत एकदा माझे रसोई चॅनल Kiiraan's Rasoiमध्ये स्वागत आहे. आज माझ्या मुलींची फरमाईश होती की काहीतरी गोड कर नाश्त्यासाठी. तर काय करावं काय करावं, तर घरामध्ये लापसी हो लापसी रवा होता माझ्या, तर म्हटलं चला आज लापसीच बनवूयात व आपल्याला रेसिपी शेअर करूया. तर मग आता आपण तयारीला लागूयात. सर्वात प्रथम मी काय करते की दोन वाट्या, म्हणजे माझ्या घरात चार माणसं आहेत, तर चार माणसांसाठी मी बाऊल, आपले जे खीर रवा वगैरे खाण्याचे जे बाउल्स असतात त्या बाउलनी मोजून मी दोन वाट्या ही लापसी घेते. आता हे लापसी आता सर्वात प्रथम आपण काय करूयात की एका क-, कढई ठेवूयात गॅसवर. कढईमध्ये मी एक दोन चमचे तूप टाकते आणि एक दोन ते तीन लवंगा टाका. लवंगा थोडा परतून घ्या तुपामध्ये. आवडत असेल तर वेलदोडे टाका, वेलदोड्याची हां वेलदोड्याची पूड नंतर वरून टाकली तरी चालेल, किंवा मग आवडत असेल तर वेलदोडे टाका तुपामध्ये. ते जरा चांगले परतून घ्या. ते परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता हा लापसी रवा जो आहे तो चांगला भाजून घेते. लापसी रवा भाजून घेणं खूप इथे गरजेचं आहे, नाहीतर खूप चिकट होतो तो डायरेक्ट जर तुम्ही, आणि त्याला तशी चवसुद्धा येत नाही. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा हा चांगला भाजून घ्या तुपामध्ये. तूप तुम्ही जास्त टाकलं तरी चालेल आवडत असेल तर. मी दोन चमचे तूप टाकलंय, तुम्ही तीन चार चमचे जरी तूप टाकलं तरी ह्याच्यामध्ये चांगलाच लागतो. ॲक्च्युली मी रवा भाजताना शूट करायची विसरले, पण ह्या पद्धतीने करून घ्या, तुम्ही रवा तयार करून घ्या. आता मी काय करते की ही जी रवा आपण जो भाजून घेतलाय ह्याच्यामध्ये मी त्याच्या दुप्पट पाणी टाकते. म्हणजे लापसी रवा आहे त्याच्या दुप्पट पाणी टाका त्याच्यामध्ये, कारण तेवढ्या पाण्यामध्ये चांगला शिजतो आणि मोकळा ढोकळा असा मस्त छान होतो तो फुलून, त्यामुळे डबल पाणी टाका. इकडे, इकडे मी काय केलंय की मायक्रोवेव्ह जो आहे तो मी प्री हीट करून ठेवलाय दहा मिनिटे, दोनशे पन्नास डिग्री सेल्सिअसवर ठेवलाय आणि प्री हीट करून घेतलाय. प्री हीट केल्यानंतर काय होतं की कमी वेळ लागतो आणि चांगल्या प्र-, प्रकारे आपला पदार्थ तयार होतो. आता हा रवा मी आता मायक्रोवेव्हमध्ये हे भांडं ठेवून देते.
आणि अडीचशे डिग्री सेल्सिअसवर वरच ठेवा, तापमान तेवढं ठेवा आणि वीस मिनटं हा रवा आपण चांगला शिजवून देऊ मायक्रोवेव्हमध्ये. आणि ऑप्शन सिलेक्ट करताना मायक्रोवेव्हच करा, मायक्रोवेव्ह कन्व्हेन्शन वगैरे नका करू. मायक्रोवेव्ह म्हणजे शिजण्यासाठी हा ऑप्शन चांगला आहे, व्यवस्थित शिजतो. बघा आता वीस मिनटं झाली आहेत. वीस मिनटानंतर मी मायक्रोवेव्हमधून हे भांडं काढून काढून घेते. आपण एकदा चेक करूया की रवा चांगल्या प्रकारे शिजला आहे का. हा चांगल्या प्रकारे शिजला आहे, पण तुम्हाला जर वाटलं की अजून थोडा शिजायचा आहे तर तुम्ही परत थोडंसं पाणी टाकून शिजायला ठेवू शकता. तसं ॲक्च्युली गरजही लागत नाही. नंतर आपण त्यामध्ये दूध टाकून टाकणार आहोत, अजून वीस मिनटं ठेवणारच आहोत मायक्रोवेव्हमध्ये. आता ह्या रव्यामध्ये आपण काय करूयात की मी जेवढी आपला दोन वाट्या जो आपला लापसी रवा होता त्याच्या त्याच्या अर्ध्या प्रमाणात मी ह्यातमध्ये गूळ टाकते. गोडीला तुम्ही एकदा हे करून बघा. आमच्या घरात कमी गोड खाल्लं जातं, जास्त गोड लागत नाही एकदम असं गोड असं. तर मी काय करते, अर्धा अर्ध्या प्रमाणात टाकते गूळ, त्याने अतिशय उत्तम लागतो, गोडीला एक चांगला लागतो. आणि मग मी अर्ध्या अर्धी वा म्हणजे एक वाटी गूळ आहे हा, आणि वरून परत मी दोन चमचे तूप टाकते त्यामध्ये. सुकामेवा, सुकामेवा जो तुमच्याकडं उपलब्ध असेल घरामध्ये तो तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये काळे मनुके अतिशय छान लागतात खायला. काळू मनुके असेल तर अवश्य टाका त्यामध्ये. पण मी इथं आता काय केलंय की बेदाणे घेतलेत थोडेसे, थोडेसे चारोळी घेतली आहे, काजू घेतलेत एक दहा पंधरा, एक दहा पंधरा बदाम घेतलेत आणि ते चांगले त्याचे काप केलेत, बारीक केलेले आहेत. हे सर्व मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. सुक्या मेवाचं प्रमाण सुद्धा तुमच्या आवडीनुसार ठेवा. काही जणांना जास्त त्यामध्ये आवडतं, काही जणांना कमी आवडतं, त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्या. व त्याच्याबरोबरच मी एक कप दूध टाकते. हे सर्व व्यवस्थित मिक्स करा व परत मायक्रोवेव्हमध्ये वीस मिनिटांसाठी ठेवून द्या. मायक्रोवेव्ह हा ऑप्शन सिलेक्ट करा आणि वीस मिनिटांसाठी ठेवून द्या. वीस मिनिटात हा रवा चांगल्या प्रकारे शिजेल. बघा, एक वीस मिनिटानंतर मी भांडं बाहेर काढलं मायक्रोवेव्हच्या. रवा एकदम छान प्रकारे शिजलाय, आपली लापसी तयार झाली आहे छानपैकी. आता मी एकदा त्याची थोडीशी टेस्ट करून बघते, चव घेऊन बघते की खरंच गोडीला कसा आहे झालेला आहे ते. हे बघा, मी हा थोडासा एक चमचाभर खाऊन बघते. एकदम टेस्टी झाला, एकदम टेस्टी. नक्की असा करून बघा, सर्वांना घरामध्ये आवडेल.